तर विद्यार्थ्यांना इकडे स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण जो आहे काल झालेला समाज कल्याण भरती जी के क्वेश्चनचा पेपर विद्यार्थ्यांना स्पेशली कव्हर करणार आहोत. मराठी व्याकरण देखील आहे येणाऱ्या समोर क्वेश्चन्समध्ये आणि त्या कारणास्तव आपण सर्वांनी त्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. तसेच सर्वांना अतिशय महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थ्यांना की आपण जी चारशे सत्तर पेजेसची पी डी एफ तयार केलेली होती या पी डी एफमधील बरेच क्वेश्चन्स एक्झाममध्ये येत आहेत, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आणि इच्छुक विद्यार्थ्यांनी त्याच कारणास्तव या पी डी एफला घेण्यासाठी काय करायचं आहे, ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. एकशे एकोणपन्नासमध्ये ही पी डी एफ दिली जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना तर नक्कीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. चला, आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे, कारण एवढ्या मेहनतीने तुमच्यासाठी सुपर क्लास तयार केला जात असतो, तर एक लाईक करून प्रोत्साहन थोडासा दाखवणं गरजेचे असते. लगेच लाईक करून घ्या. चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब लगेच करून घ्या. अशाच प्रकारची स्पेशल सुपर क्लास पुढेही एकदम फ्रीमध्ये पाहण्यासाठी. मग आता सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न पाहूया. प्रश्न या ठिकाणी असा आहे की भूगोल राष्ट्रीय भूगोल दिवस कोणाच्या जन्मदिवशी साजरा केला जात असतो किंवा कोणाच्या सन्मानार्थ साजरा केला जातो ते विचारलेलं आहे. राष्ट्रीय भूगोल दिवस पंजाबराव देशमुख, विष्णू शिरवाडकर किंवा सी डी देशपांडे किंवा यशवंतराव चव्हाण. ऑप्शन्स क्रमांक तीन सी डी देशपांडे यांच्या सन्मानार्थ जो आहे राष्ट्रीय भूगोल दिवस हा साजरा होत असतो. प्रश्न दुसरा कव्हर करूया. चंचल या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्द लक्षात घ्या फक्त आपण. सर्वप्रथम चंचल हा शब्द आहे, चपळ, अस्थिर, कैरोळ किंवा नाही. तर ऑप्शन क्रमांक दोन योग्य आहे. अस्थिर हा जो शब्द आहे चंचल शब्दाचा एक विरुद्ध अर्थी असलेला शब्द आहे. समानार्थी म्हटला असेल तर माफ करा, विरुद्ध अर्थी आपल्याला शब्द विचारलेला आहे की कोणता होता, तर आपण कव्हर केलेला आहे. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न जो की आहे तिसऱ्या क्रमांकाचा. आशा बगे यांच्या कोणत्या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त झालेला आहे किंवा मिळालेला आहे हे विचारलेलं आहे. कोणता पुरस्कार? साहित्य अकादमी पुरस्कार कोणाच्या? तर आशा बगे यांच्या. तर झुंबर, त्रिदल, भूमी किंवा वरील सर्व. तर विचारलेलं तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो तीन योग्य आहे. भूमी या कादंबरीला जो आहे आशा बगे यांच्या साहित्य अकादमी पुरस्कार हा देण्यात आलेला विद्यार्थ्यांनो लक्षात येतो. आता सुपर क्लासमध्ये विद्यार्थ्यांनो पुढे जाण्या अगोदर अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांना देऊ इच्छितो, जे की विद्यार्थ्यांनो आपल्या सक्सेससाठी, यशासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे.
विद्यार्थ्यांनो, एम पी एस सी वाला अंतर्गत येणाऱ्या सर्व बॅचेसमध्ये विश्वास दिवसाअंतर्गत बरेच सारे ऑफर आलेले आहेत. तर सर्वप्रथम पाहून घ्या की सर्वोत्तम M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये त्र्याहत्तर पर्सेंट पर्यंत तुम्हाला ऑफ दिले जात आहे. बॅचची ओरिजिनल किंमत एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव आहे, परंतु ही सध्या आपल्याला पाच हजार चारशे नव्याण्णव मध्येच दिली जात आहे. दुसरी बॅच या ठिकाणी पाहून घ्या विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे M P S C Rajyaseva main दोन हजार चोवीस साठी जे आहे आणि या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये पाहिलं तर ऐंशी टक्के पेक्षा सूट आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही सातशे नव्याण्णव रुपयालाच दिली जात आहे. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पाहून घ्या की पुढची एक बॅच आहे, ही युनिटी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस इंटिग्रेटेड बॅच आहे. या बॅचमध्ये हे सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत विद्यार्थ्यांनो आणि या बॅचमध्ये आपल्याला ऐंशी टक्क्यापर्यंत सूट दिली जात आहे. सध्या म्हणजेच या बॅचची प्राइस विद्यार्थ्यांनो एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव होती, पण सध्या ही आपल्याला चार हजार नऊशे नव्याण्णव मध्येच मिळत आहे. आणि त्याच्यानंतर ही एक आणखी बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही मुख्य बॅच आहे M P S C combined main group B दोन हजार चोवीस साठी. या बॅचमध्ये विद्यार्थ्यांनो ह्या सर्व सुविधा आपल्याला दिल्या जात आहेत. या बॅचमध्ये ऐंशी टक्के पर्यंत आपल्याला सूट देखील मिळत आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत तीन हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण ही सध्या विद्यार्थ्यांनो सातशे नव्याण्णवलाच बॅच दिली जात आहे. आणि त्याच्यानंतर एक आणखी एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, ही पाहून घ्या, Aakrosh M P S C Rajyaseva prelim दोन हजार पंचवीस साठी आहे विद्यार्थ्यांनो. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत. पंच्याहत्तर टक्के या बॅचमध्ये ऑफ दिले जात आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत सात हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला एक हजार नऊशे नव्याण्णवला दिली जात आहे. आणखी शेवटची एक बॅच आहे विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी पाहून घ्या, M P S C combined exam main दोन हजार पंचवीस फाउंडेशन बॅच ही आहे विद्यार्थ्यांनो, NAYAK नावाची. या बॅचमध्ये ह्या सर्व सुविधा आपल्या सर्वांना दिल्या जात आहेत आणि या बॅचमध्ये अठ्ठावन्न पर्सेंट या ठिकाणी ऑफ आहे. या बॅचची ओरिजिनल किंमत पाच हजार नऊशे नव्याण्णव आहे, पण सध्या ही बॅच आपल्याला दोन हजार चारशे नव्याण्णव मध्ये मिळत आहे. या सर्व बॅचेसवर विद्यार्थ्यांनो आपल्याला एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट मिळवण्यासाठी काय करायचं आहे, स्क्रीनवर जो आपल्याला Coupon Code दिसत आहे तो कोणत्याही बॅचमध्ये एनरोल करते वेळेस नक्कीच वापरायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत तुम्हाला डिस्काउंट दिला जाईल. या सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे विद्यार्थ्यांनो, सर्वांनी जाऊन जे आहे या बॅचमध्ये जॉईन व्हायचं आहे. तर कव्हर करू या ठिकाणी पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी चौथा, अरविंद अधिकच्या कोणत्या पुरस्काराला बुकर पुरस्कार मिळालेला आहे, ते पुस्तकाला बुकर पुरस्कार मिळाला आहे ते विचारलेलं आहे. बुकर पुरस्कार कोणत्या पुस्तकाला मिळालेला आहे अरविंद अधिकच्या? तर Selection Day, the the Kite Runner, The White Tiger किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, the white tiger या पुस्तकाला जे की अरविंद अधिकचे आहे यांना बुकर पुरस्कार मिळालेला आहे, प्राप्त झालेला आहे, हे लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे, आहे विद्यार्थ्यांनो ठिकाणी पाचव्या क्रमांकाचा, तर अर्क या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे?
आर्कचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे सार, सत, वरील दोन्ही किंवा कर. तर ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. सत तसेच सार हे दोन्हीही शब्द आर्क शब्दाचे विद्यार्थ्यांनो काय आहेत तर समानार्थी शब्द आहेत. प्रश्न सहावा की या ठिकाणी भालचंद्र नेमाडे यांचे पूर्ण नाव खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. भालचंद्र नेमाडे यांचे पूर्ण नाव विचारलेले आहे. ऑप्शन दिलेले आहे भालचंद्र कानाजी नेमाडे, भालचंद्र धनाजी नेमाडे किंवा या ठिकाणी भालचंद्र वनाजी नेमाडे. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन. तीन म्हणजेच काय की भालचंद्र वनाजी नेमाडे असे जे आहे विद्यार्थ्यांनो यांचे जे आहे पूर्ण नाव आहे भालचंद्र नेमाडे यांचे. यांचा जन्म कधी झालेला आहे? एकोणीसशे अडतीस मध्ये झालेला आहे. सध्या यांनी जे आहे किती शहाऐंशी वर्षाचे आहेत हे आपल्या सर्वांना लक्षात येते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे सातव्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे, उचित या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. उचित शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता आहे? तर ऑप्शनमध्ये ब्रास आहे, कीर्तक, अनुचित किंवा वरील नाही. तर नॉर्मलचा प्रश्न आहे, अनुचित हा जो शब्द आहे उचित या शब्दाचा एक विरुद्ध अर्थी शब्द असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. कव्हर करूया प्रश्न आठव्या क्रमांकाचा. वनस्पतीला वनस्पतीच्या पानांमध्ये हरित द्रव्य तयार होण्यासाठी कशाची अत्यंत आवश्यकता असते ते विचारलेलं आहे. कशाच्या? वनस्पतीच्या पानांमध्ये हरित द्रव्य तयार होण्यासाठी तर पाण्याची, हवेची, सूर्यप्रकाशाची किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. सूर्यप्रकाशाची अत्यंत गरज असते वनस्पतीच्या पानांमध्ये हरित द्रव्य तयार होण्यासाठी हे आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न या ठिकाणी नवव्या क्रमांकाचा की अनिवार या शब्दाचा समानार्थी शब्द विचारलेला आहे. अनिवार हे शब्द लक्षात घ्या. तर समानार्थी शब्द कोणता असेल? अतिशय, किचकट, सवाळ किंवा या ठिकाणी वरील नाही. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक एक अनिवार या शब्दाचा जो आहे विद्यार्थ्यांनो अतिशय हा एक समानार्थी शब्द असलेला लक्षात येतो. तसेच विद्यार्थ्यांनो काय आहे दुसरा या ठिकाणी आवश्यक देखील असलेला आपल्या सर्वांना लक्षात येतो आणि अटळ हा देखील आहे हे लक्षात येते. आवश्यक, अटळ हे हे देखील समानार्थी शब्द असलेले लक्षात येतात. प्रश्न दहावा, तर बिहू हा सण भारतातील कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो किंवा कोणत्या राज्याचा आहे ते सांगायचं आहे. सणाचं नाव बिहू हे आहे. सिक्कीम, मणिपूर, आसाम किंवा या ठिकाणी नागालँड. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन योग्य आहे. आसाम या राज्याचा कोणता? तर बिहू हा एक अतिशय महत्त्वाचा किंवा या ठिकाणी पॉप्युलर असलेला सण आहे.
प्रश्न अकरावा की कायदा निर्मिती हा जो भाग आहे भारतीय राज्यघटनेमध्ये कोणत्या देशाकडून घेण्यात आलेला आहे, स्वीकारण्यात आलेला आहे ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता भाग? कायदा निर्मिती करण्याचा भाग. तर या ठिकाणी फ्रान्स, जर्मनी, इंग्लंड किंवा इटली. ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. इंग्लंड या देशाकडून जे आहे कायदा निर्मिती हा जो भाग आहे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये स्वीकारलेला आहे. प्रश्न बारावा की अनुज या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. विरुद्ध अर्थी शब्द अनुज या शब्दाचा, तर किरकोळ, अग्रज, भूमी किंवा विरळ. ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. अग्रज हा जो शब्द आहे विद्यार्थ्यांनो अनुज या शब्दाचा एक विरुद्ध अर्थी असलेला शब्द आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचा आहे की आहे असे. प्रश्न तेरावा, गुजरात राज्यातील प्रमुख बंदर खालीलपैकी कोणते आहे? राज्य लक्षात घ्यायचं, गुजरात राज्याचं विचारलेलं आहे की प्रमुख बंदर कोणतं आहे? मांडवी, कोची, कांडला किंवा वरील नाही. ऑप्शन्स क्रमांक तीन योग्य आहे. कांडला हे जे बंदर आहे विद्यार्थ्यांनो गुजरात राज्यातील एक प्रमुख असलेले बंदर आपल्या सर्वांना लक्षात येते की आहे असे. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे चौदावा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या सूचीमध्ये एकूण बावीस भाषांचा समावेश आहे ते विचारलेलं आहे. बावीस भाषांचा समावेश कोणत्या सूचीमध्ये आहे? दुसऱ्या कोणत्या दुसऱ्या, पाचव्या, सातव्या किंवा आठव्या? तर बावीस भाषांचा समावेश जो आहे राज्यघटनेच्या आठव्या सूचीमध्ये झालेला आपल्या सर्वांना लक्षात येतो. आता अतिशय महत्त्वाची आपल्याला विद्यार्थ्यांना एक सूचना देऊ इच्छितो, कारण म्हणजेच आपल्याला पक्ष्यांचे असो, प्राण्यांचे असो घरटे विचारत आहे तर तुमच्यासाठी अतिशय म्हणजे अतिशय ज्यांचाही पेपर राहिलेला आहे त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची जी आहे या ठिकाणी एक नॉलेज होणार आहे विद्यार्थ्यांनो. कारण या ठिकाणी पहा आपण कव्हर करणार आहोत या ठिकाणी चिमणीचे काय असते, तर चिमणीचे विद्यार्थ्यांनो असते घरटे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर हत्तीचा काय असतो, हत्तींचा विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काय असतो हत्तीखाना किंवा अंबरखाना. तर सिंहाचे जर आपण पाहिले तर काय असते, सिंहाची गुहा असते, सिंह सिंह गुहेमध्ये राहत असतो. तसेच वाघाची जर पाहिले तर सेम आहे, गुहाच असते. गाय कुठे राहते, तर गाय ही गोठ्यात राहत असते. आता या ठिकाणी कोंबडी जर आपण पाहिली तर कोंबडी ही खुराड्यामध्ये राहते हे विचारलेलं आहे, म्हणजेच आपल्याला उत्तर मिळते. तसंच साप कुठे राहत असतो, साप वारूळमध्ये राहत असतो हे लक्षात येते. त्याच्यानंतर घुबड किंवा पोपट कुठे असते, तर ढोलीमध्ये असतो. आता याच्या याच्या ठिकाणी आणखी कव्हर करूया पुढचे काही प्राणी किंवा पक्षी. तर विचारलेलं आहे की घोडा, घोडा कुठं असतो, तो तबेल्यामध्ये असतो हे सर्वांना लक्षात येते. त्याच्यानंतर आता या ठिकाणी मधमाशा जे आहे कशावर असतात, पोळ्यावर असतात. तसेच या ठिकाणी उंदीर कशामध्ये असतो, तर उंदीर हा बीडमध्ये असते. तसेच सुगरण कशात असते? खोप्यामध्ये. त्याच्यानंतर पोपट जर पाहिला, पोपट हा विद्यार्थ्यांनो पिंजरा, ढोली या दोन्हीमध्ये असलेला आपल्या सर्वांना लक्षात येते. आता त्याच्यानंतर कोळी जर आपण पाहिली की कुठे राहते तर जाळे, जाळ्यावर असते हे लक्षात येते. मुंगी जर पाहिली तर वारुळ या ठिकाणी असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. आता सुपर क्लासमध्ये अतिशय महत्त्वाची सूचना आपल्या सर्वांसाठी, तुमच्या यशासाठी आहे विद्यार्थ्यांनो, आपण एम पी एस सीची तयारी करत आहात हे तर नक्की आहे. तर एम पी एस सीमध्ये विद्यार्थ्यांनो आपल्याला प्रत्येक विषयामध्ये आपण कोणताही विषय जरी घेतला तर पाच पाच ते दहा दहा वर्षाचे अनुभवी शिक्षक आपल्याला शिकवणार आहेत, आपली परिपूर्ण तयारी करून घेणार आहेत. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना त्यांनी आपल्या सर्व बॅचेसचा जो लिंक आहे विद्यार्थ्यांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातील टॉप क्वालिटीचे आपल्याला शिक्षक शिकवणार आहेत. कोणत्याही बॅचवर विद्यार्थ्यांनो आपल्याला जर एक हजार रुपयाचा डिस्काउंट हवा असेल तर काय करायचं आहे, ई जी ए एक हजार हा Coupon Code नक्कीच वापरायचा आहे. सर्व बॅचेसचा लिंक या सुपर क्लासच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन आपल्याला समजत नसेल तर काय करायचं आहे, आपण आपण जो व्हिडिओ पाहता, सुपर क्लास पाहता त्याच्या नावावर टायटलवर क्लिक करा, तुम्हाला हा डिस्क्रिप्शन ओपन होऊन जाईल आणि हा Coupon Code नक्कीच वापरायचा आहे. एक हजार रुपयापर्यंत डिस्काउंट तुम्हाला कोणत्याही बॅचवर मिळून जाईल. तर इच्छुक असाल तर नक्कीच एनरोल करायचा आहे. तुम्ही जसे चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब लगेच करून घ्यायचा आहे. आणि सुपर क्लासला स्टार्टिंगला जसं की मी तुम तुम्हाला एक रिक्वेस्ट केली होती की सुपर क्लासला लाईक करायचं आहे, तेव्हा नसेल केला तर सोडण्याच्या पूर्वी तर नक्कीच करायचं आहे, कारण गरजेचे असते. तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन जो आहे तुम्हाला प्राप्त होत असतो जेव्हा तुम्ही लाईक करसाल, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.